नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आमदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली कोरेगावात मंगळवारी टंचाई आढावा बैठक. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील समाविष्ट गावांची टंचाई आढावा बैठक आमदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता गजरा मंगल कार्यालय, सातारा लातूर महामार्ग, कुमठे फाटा येथे आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत गावनिहाय आढावा घेऊन टंचाईवर मात करण्यासाठी उपाययोजना केल्या जाणार आहेत. तहसीलदार डॉक्टर संगमेश कोरडे यांनी या संदर्भातील माहिती सोमवारी दुपारी चार वाजता दिली. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या कोरेगाव तालुक्यातील गावांमध्ये टंचाई सदृश परिस्थिती निर्माण झाली असून शासन आणि प्रशासनाच्या वतीने उपाययोजना करण्याच्या अनुषंगाने ही महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. या बैठकीत गावनिहाय सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी यांच्याकडून आढावा घेतला जाणार आहे. बैठकीस उपस्थित असणाऱ्या प्रशासकीय खातेप्रमुखांकडून आजवर करण्यात आलेल्या उपाययोजना, राबवण्यात आलेल्या विविध योजना आणि भविष्यकाळात राबवल्या जाणाऱ्या योजना आदींबाबत आढावा घेण्यात येणार आहे, अशी माहिती डॉक्टर कोरडे यांनी दिली. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या गावातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, शेतकरी व ग्रामस्थांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.